आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था U I D A I ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. आजच्या या डिजिटल काळात प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो. आधार कार्ड हे एक फक्त ओळखपत्रच नाही, तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, सरकारी अनुदान मिळवण्यासाठी, याशिवाय मुलांना शाळेत प्रवेशासाठी, बँक खाते उघडण्यापासून ते नवीन सिम कार्ड खरेदी करण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आता आधारची आवश्यकता असतेच. अशातच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे. आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज असून आता तुमचे Aadhaar card, ration card, PAN card bank खात्यासोबत लिंक करणे व आता तर केंद्र सरकार मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करत आहे. आधारच्या या वाढत्या उपयुक्ततेमुळे त्या बाबतीत अधिक जागरूक होण्याची गरज आहे, कारण आता अनेक सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर आधार कार्डचा गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहेत, याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्डचा गैरवापर करत आहेत. त्यामुळे U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांना आधारच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल I D link करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून सर्व नागरिकांना माहिती दिली आहे. ईमेल I D link केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे U I D I ने म्हटले आहे. तुम्ही ज्यावेळी तुमचे आधार कार्ड कोणत्याही कामांसाठी वापराल त्यावेळी तुम्हाला ईमेल वरती अलर्ट केले जाईल. ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्डचा चुकीचा म्हणजे गैरवापर करेल किंवा चुकीचा वापर होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल I D वर एक मेल पाठवला जाईल, म्हणजे तुम्हाला अलर्ट केले जाईल. त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला कळेल. त्यामुळे आपल्या आधार कार्डमध्ये ईमेल I D update करून घ्या. तुम्हाला ईमेल I D आधार कार्डमध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी तुम्ही जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम करून घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.